जालन्यात शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेले धान्य चोरी करणारी टोळी जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चार आरोपींच्या गुन्हे शाखे पथकाने आवळल्या मुसक्या. तीन फरार आरोपींचा शोध सुरू. कारवाईत दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. जालना शेतात आणि गोडाऊनमध्ये साठवून ठेवलेले धान्य चोरी करणाऱ्या टोळीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. या कारवाईत चार आरोपींच्या गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून फरार असलेले तीन आरोपींचा पोलिसांनी शोध घेतलाय. जालना जिल्ह्यात धान्य चोरीच्या आठ घटना घडल्या. या प्रकरणात तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. या घटनेचा तपास करत असताना पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. या आरोपीकडून पोलीस पथकाने धान्य चोरीचे एकूण आठ गुन्हे उघडकीस आणले असून आरोपींनी तीन लाख सत्तावीस हजार रुपये चोरी केलेले धान्य पोलिसांनी जप्त केले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर कार, एक पिकअप वाहन आणि चोरी केलेले धान्य असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईत जप्त केलाय. असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा माल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपींना पुढील गुन्ह्याचे तपास पोलीस ठाणे जाफराबाद व पोलीस ठाणे मौजपुरी यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही माननीय श्री अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष निपाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालनाचे मार्गदर्शनाखाली पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक योगेश उवाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक सॅम्युअल कांबळे, प्रशांत लोखंडे, विजय डिक्कर, धीरज भोसले, योगेश सहाने, सोपान क्षीरसागर, सागर बाविस्कर, रमेश राठोड, कैलास खाड, सतीश श्रीवास, रमेश काळे, इर्शाद पटेल, भाऊराव गायके, अक्रूर धांडगे, कैलास चेके, सौरभ मुळे, गणपत पवार, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. याचा आढावा घेतला आहे बदलता महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी सुनील नरवडे यांनी.
मागील काळात जालना जिल्ह्यात काही गोडाऊन गोडाऊनवरून काही शेतकऱ्यांचे असे अन्नधान्याच्या चोऱ्या झाल्या होत्या. त्या संदर्भाने स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना माहिती मिळाली की काही अन्नधान्याची चोरी करणाऱ्या काही आरोपींची माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने बळीराम रामराव फुके, वय तेवीस वर्षे, उमरखेड, राहणार उमरखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, आनंद उत्तमराव मोरे, वय बत्तीस वर्ष, राहणार आखणी, तालुका मंठा, संदीप गणेश वाघमारे, वय बत्तीस वर्ष, राहणार सावखेड भुई, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, तसेच प्रकाश राजू झिने, वय बावीस वर्ष, राहणार लोणगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना अशा चार आरोपींना ताब्यात घेतले व त्यांची चौकशी केली असता त्यांनी जालना जिल्ह्यात मौजपुरी येथे तीन गुन्हे, जाफराबाद येथे दोन गुन्हे, भोकरदन येथे एक गुन्हा, मंठा येथे एक गुन्हा आणि बदनापूर येथे एक गुन्हा असे एकूण आठ गुन्ह्याची कबुली दिली व सदरील गुन्ह्यातील मुद्देमाल कुठे विकला होता तो काढून दिला. त्या संदर्भाने आपण सदरील आरोपीकडून तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोयाबीन, हरभरा, गहू, ज्वारी आणि तूर अशा वेगवेगळ्या प्रकारचं अन्नधान्य होतं, ते जप्त केलेलं आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली एक स्विफ्ट डिझायर गाडी आणि एक पिकअप ज्याची किंमत साडेचार लाख रुपये असा एकूण दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा जालन्याच्या टीमने हस्तगत केला आहे आणि सदरील आरोपी पुढील कारवाईसाठी जाफराबाद आणि मौजपुरी येथे देण्यात आलेले आहे. सदरील कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जालन्याच्या टीमने केलेली आहे.
तर एकूण आरोप किती होते त्याच्यात?